हॅलो गाईज, आज सकाळी सकाळी मी चाललोय माझ्या काही कामानिमित्त बाहेर. सकाळी मी एक तासाभरात माघारी येणार आहे. मी काय बाहेरच म्हणजे कंटिन्यू बाहेर नाही चाललो. तर लाईव्हमध्ये सकाळी सगळ्यांना गुड मॉर्निंग सर्वांचे. अभी मैं सुबह सुबह थोड़ा बाहर जा रहा हूँ. ना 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 ना.
पण जर मणप्पुरम गोल्ड लोन नसते तर कशी तिची ऍडमिशन केली असती?
Hi Ketan, hi Chavan, hi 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 hi. हो, कॅमेरा I think camera भरपूर हलतोय, कारण तो आरशाला फिट आहे आणि आरसाच जास्त हलतोय, त्याच्यामुळे कॅमेरा हलतो. बाई लवकर <laughs> आपले व्हिडिओ थोडे कमी येतात, कारण मित्रांनो सांगायचं कारण म्हणजे वेळ खूप कमी आहे. हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना माझा गुड मॉर्निंग. तुम्ही म्हणता की व्हिडिओ खूप कमी आहेत, आठवड्यातून एखादा व्हिडिओ पडतोय, कारण आपला वेळ खूप कमी आहे, वेळ नाही भेटत म्हणून व्हिडिओ थोडे कमी. जसा वेळ भेटेल तसा मी टाकण्याचा प्रयत्न करतोय. आणि मग दुकानामध्ये कस्टमर असतात, कस्टमर भरपूर असतात, त्याच्यामुळे आपल्याला त्या गोष्टींना थोडासा वेळ भेटत नाही. पण असू द्या, जे काही आपल्याला जेवढा काही वेळ भेटेल तेवढ्या वेळेत आपण ते करायचा प्रयत्न करू, म्हणजे करतोयच आपण प्रयत्न. असू द्या. बाकी आर्यन बाई यू. तर आता मी सकाळी सकाळी चाललोय अकलूजला, मी लगेच रिटर्न येणार आहे. माझं एक किरकोळ काम आहे, आ, माझं एक छोटंसं काम आहे, त्या छोटंसं कामामुळे मी अकलूज चाललोय. तर येतोय मी. Good morning sir, Shubham Pawar, good morning, good morning, शुभ सकाळ, शुभ सकाळ. आपल्याला टोटल बावीस सबस्क्रायबर आपले जॉईन झालेले आहेत. ट्वेंटी टू ट्वेंटी टू तर दोन जणांनी लाईक केलेलं आहे. आता सत्तावीस झाले ते, आणि माझ्याबरोबर आणखीन एक जण पुढे जॉईन होणार आहे मला, रोहन म्हणून जॉईन होणार आहे. Oh, shit.
तर ट्वेंटी टू आपले लोक सावकाश जावा. हो नक्की. आर्यन गाडी सावकाश जा. हो नक्की. जी एम दादा good morning, good morning, good morning. गार गार थंडीच्या शुभेच्छा. येऊ संतोष भगत. नक्कीच तुम्हाला पण गार गार थंडीच्या. आता थंडी परत सुटली आहे. मध्ये प- वातावरण चेंज झाल्यामुळे थंडी कमी आली होती, आता परत थंडी वाजायला लागली आहे. अं, पण थंडी तर पाहिजेच की भावांनो, थंडीशिवाय बी मजा नाही हो. नुसतंच वातावरण हॉट अन बिटन पावसाचं हिन तीन नाही मजा नाही. थंडीचं वातावरण असेल तर मजा नाही. आणि पन्नास पंचावन्न आपले लाईव्ह आहेत, पण चार लाईक आहेत. लाईव्हला लाईक करा भावांनो. <laughs> कुठे आहे दादा? सोना सातशे शहाऐंशी, नाही सत्याऐंशी शहाऐंशी. तर मी आता अकलूजला चाललोय. यश हाय. आर्यन गाडी सावकाश गाडी चालवा. हो नक्की नक्की, सावकाश गाडी चालवा. सावकाश गाडी चालवतोय आणि एकदम दमाने जातोय. एक जण मला लिफ्ट मागतोय बहुतेक, त्याला नेतो.
जरूर जरूर जरूर.
अकलूज ठीक है, बैठो बैठो पीछे.
हाँ ना आगे जरूर. अच्छा मामू, आपकी बड़ी मेहरबानी मामू.
उधर उधर ऊपर ऊपर है, ऊपर निकालने का.
ऐसे करूँ,
हा नक्की गाडी सावकाश चालवतो. एक कोणतरी व्यापारी त्याबरोबर बोलत बोलत जातो.
आपकी बड़ी मेहरबानी मामू.
कहाँ से हो तुम?
जा रहे हो आप अखनूर?
हाँ अकलूज जा रहा हूँ मैं. कहाँ से हो तुम?
यूपी.
यूपी. इधर क्या करते हो?
हाँ, यही ब्लाउज बेचे आई थी.
बेचते हो क्या?
हाँ.
घूम के?
हाँ.
ऐसा ही है, ठीक है ठीक है. तो कितना पैसा मिलता है दिन में?
मामू दस बीस ही लिख ले सारे दिन में, किसी दिन पाँच ही ले जा, ऐसे दुकानदारी ना डेढ़ सौ का दो मांगे, इतने का हमें मिले.
कौन सा प्रोडक्ट है तुम्हारे पास?
हैं?
क्या क्या है तुम क्या ब्लाउज क्या?
ब्लाउज आई थी जंपर. आई थी जंपर.
हाँ हाँ आई थे जंपर, ठीक है ठीक है, ओके ओके समझ गया मैं. हाँ ठीक है.
डेढ़ सौ सौ के दो मांगे, कपड़ा ही ना था मामू, या आदमी सोच के तो लगावे.
हाँ. अभी क्या है इधर कैसा है, अगर तुम घूमते हैं तो तुम्हारा वैल्यू कम हो जाता है, तो लोग बोलते हैं कि यार.
कोई बात है, हकीकत बात है मामू के.
हाँ लोग बोलते हैं कि क्या क्या इसको समझो.
ना औरों से तीन तीन सौ का खरीद ले मा, मामू.
हाँ
चार चार सौ का बताने पे तीन तीन सौ साढ़े तीन तीन सौ का खरीद ले.
हाँ.
और मुझसे जो क्या बात है मामू, मुझसे वही लगा कर सौ के दो, डेढ़ सौ के दो, सत्तर का आ रहा, पचहत्तर का आ रहा.
हाँ नहीं क्या है, पहले इधर सौ रुपए ज्यादा.
सीधे सीधे की बात है मामू सब.
हाँ
वो वो टेढ़े से आदमी से काम आवे आदमी।
हाँ.
जो टेढ़ो होवे ना, दबाव दबाव में आवे।
हाँ, उससे काम.
सीधे आदमी का जमाना ना आज के दौर में मामू।
हा, ये तो खेत बघा, मी त्यांना त्या घेतलंय ते.
गलत कह रहा हूँ मामू मैं?
हाँ, नहीं नहीं, ठीक है, वो सही बात है. तुम क्या करो, तीन सौ का आइटम चार सौ को लगाओ.
हम्म, हाँ, वही तो.
हाँ, सौ रुपये पहले बढ़ा के लगाओ और फिर उसमें सौ रुपये कम कर दो.
हाँ सही बात है.
फिर तो बन जाएगा बात.
हाँ, कर दे, फिर भी फिर भी सत्तर अस्सी का ही लगा हैं कि इतने का आ रहा है.
हाँ, ऐसा.
मैंने कहा सिलाई तो होगी ना.
नहीं नहीं, क्या है, थोड़ा बड़ा, थोड़ा ज्यादा रेट लगाने का, फिर देते हैं थोड़ा सा कम करके.
सत्तर में।
इधर क्या है ना, इधर यो हमारे इधर है ना, क्या रहता है, आ, कम ज्यादा ऐसे बार्गेनिंग का बहुत रहता है.
अच्छा। हाँ अरे मा, मामू।
समझो कम ज्यादा करने का बहुत रहता है. समझो आप दो सौ को बताएंगे ना, तो आपको सौ को दो मांगेंगे.
हम्म, सही बात है.
ऐसा चीज है, तो तुम थोड़ा ज्यादा लगाओ और करो, कोई बात नहीं. इधर महाराष्ट्र में आके खूब धंधा करो, है ना? अभी कितने दिन हुआ तुम इधर आए हुए?
इधर तीन महीने हो गए.
हाँ. तीन महीना हो गया क्या?
यहाँ पे तो दो महीने हुए कराट इसमें।
आ गया.
इंदापुर में।
तुमच्या लाईव्हला पहिल्यांदा आलो, छान वाटलं. Thank you. Good morning Swapnil, thank you. तुमचं खरं गाव कोणतं आहे? मी खरा इंदापूरचा आहे, म्हणजे माझं प्रॉपर पिटकेश्वर गाव आहे आणि मी इंदापूरमध्ये राहतो. आपण दुकान आपलं इंदापूरमध्ये आहे, तर मी इंदापूरमध्येच राहतो. त्याच्यामुळे मी आता कंटिन्यू सध्या इंदापूरमध्येच असतोय. तर अभी कौन बावड़ा जा रहे क्या? बावड़ा कौन सा गाव जा रहे हैं?
हाँ, आगे आगे बावड़ा पे, हाँ।
बावड़ा है क्या? हाँ, अभी तो इंदापुर पे जा इंदापुर पे जाने, इंदापुर तो बहुत बहुत बड़ा आ, उर्स लगा है, मेला लगा है उधर.
हाँ, अच्छा, तो फिर कहाँ पे लग वो लग रहा है?
हाँ. अरे, इंदापुर में बहुत बड़ा मेला लगा है.
अच्छा।
हाँ, तो तुम वो मे- मेला छोड़ के इधर क्यों आ रही है? इंदापुर में तो बहुत अच्छा मेला है. अभी देखो कितना बड़ा उधर मेला लगा है, ये बहुत कस्टमर भीड़ रहता है. आज दिन में उधर रुको, अच्छा अच्छा रहेगा उधर, उधर भी घूमो फिरो.
अभी जरा से थोड़ा यहाँ पे घूम के जाओ।
हाँ, इधर से जाओ और दोपहर के बाद उधर इंदापुर को जाओ.
सही बात है, हाँ, अच्छा मामू, मुझे ना मालूम मामू।
हाँ हाँ, उधर अच्छा है, उधर थोड़ा धंधा हो जाएगा.
आपका क्या नाम मामू?
मेरा विकास नाम है, विकास.
विकास, अच्छा मामू।
हाँ, कितना दिन हुआ तुम इधर आए हुए?
इधर आए हो तो आठ सात महीने हो गए मैं आए हुए।
हा, मी आता अकलूजला चाललो आहे आणि अकलूज जाताना मला एक माणसाने हात केला, तर त्यांना मी घेऊन चाललोय, बावड्यापर्यंत सोडणार आहे आणि तिथून पुढे मी एकटा जातोय. तर अं, पाहूया आता. ह्यांना मी सांगितलं इंदापूरमध्ये आहे उरूस, उरूस भरलाय, उरसाला जावा. आपल्या इंदापूरमध्ये भावानं उरूस भरलाय, तर उरसाला जावा म्हटलंय. तर अं, बघू काय होतंय. भाऊ, व्हिडिओ खूप छान असतात, खूप छान असतात, खूप छान. Thank you, thank you, thank you Sunil Bhalerao, thank you. तर अं, जाऊया आता. आणि <clears throat> road पण चांगला झाला आहे अकलूजला बरं का आता. काही काही ठिकाणी खराब आहे, अं, त्याच्यामुळे जरा थोडासा प्रॉब्लेम येतो. म्हणजे प्रॉब्लेम म्हणजे काय, ब्रिजची कामं चालू होती. अं, बाकी रोड चांगला आहे. अं, जिथं जिथं ब्रिजची कामं चालू आहेत ना, तिथंच थोडासा प्रॉब्लेम येतोय. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आता रोड कुठे माहिती आहे का खराब?
मला वाटतंय बावड्याच्या तिथं एक रोड खराब, तिथं काम काम झालेलं नाही बावड्यामध्ये. आणि तिथून पुढं पण काम तसं, बावड्याच्या पुढचं काम तसं सगळं रखडलेलंच आहे. क्वालिटी.
सिरूर आगा मामू, आगा सिरूर, सिरूर आगा
हा हाँ, शिरूर का
गाँव गाँव गए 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 तो गए सिरूर।
ये गांव इधर एक है, नीचे गांव. ये देखो, इधर गांव एक है.
हाँ नीचे, हाँ इधर भी है, इधर भी है दोनों साइड।
हाँ, इधर इधर जाने है तुमको.
हम्म हम्म नहीं पे उतरूंगा।
हाँ, तो आगे उतरता हूँ, उधर से गांव शुरू हो जाता है.
सही है सही है, हाँ मामू, हाँ जी, हाँ मामू।
और इसके आगे भी एक गांव है, बावड़ा.
अच्छा कौन सा?
बावड़ा वो भी बड़ा गांव है.
बाबड़ा है तो सही। हाँ हाँ, बा- बाबड़ा घूम लिया मैं परसों पहले दिन, दो दिन गया वहाँ पे, कुछ भी ना हुआ मामू।
हाँ, घूम गए. अभी ये रह गया क्या?
हाँ ना गए भी घूम लिया दो तीन दफे, फिर जाएगा ना पे।
हाँ, तो ठीक है, तुमको मैं इधर छोड़ देता हूँ, तुम क्या करो, आ, घूमो.
हम्म।
बाई म्हणा एकदा इव बाई इव.
<laughs>
<laughs> ये मेरा यूट्यूब चैनल है, इसलिए मैं इधर बोलता हूँ ये ऐसा.
अच्छा
हाँ, तो मैं इधर तुमको छोड़ता हूँ, तुम इधर से जाओ, ये गांव भी घूमो,
सही है, सही बात है मामू, आपकी शुक्रिया।
ठीक है?
हाँ मामू शुक्रिया बहुत।
Thank you. निकालो अभी छोड़ के, हाँ फिर एक बार निकाल, हाँ खींचो अभी, छोड़ो पहले सब छोड़ो. हाँ हाँ ठीक है. भावांनो, संभाजीनगरहून हाय मी. इव प्रशांत पंडित आवी इव प्रथमेश पंडित इव. त्या माणसाला सोडले भावांनो, मी आता चाललो. यो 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 यो. Good morning sweet Deepak Phonde, Deepak Phonde, good morning Sheth. Super Saiyan game एकदा एकदा डायलॉग बोला बाई, कैसा है? इव. कुठे चालले दादा? मी आता अकलूज चाललो, अकलूज. हाय भाऊ. करण पिंगळे हाय, नमस्कार. गुड मॉर्निंग दादा, गुड मॉर्निंग. शुभ सकाळ सगळ्यांना, माझा सुप्रभात, सुप्रभात, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सर्वांना, माझा शुभ सकाळ. आणि सर्वांना व्हिडिओ कधी येणार? आज दुपारी व्हिडिओ येणार आहे. गारवा बिर्याणी, इव. गारवा वाऱ्यावर झुले गारवा नबाद. गुड मॉर्निंग, बिग फॅन भाऊ, big fan Mauli Kolekar, big fan, thank you thank you thank you. Jaysingpur, मी तुमची मोठी फॅन आहे. ओ नाईस, thank you. Harshada Raj Raj Rajput Thank you. Seven star, लय हाय, लय भारी. Thank you. Big fan भाऊ. Thank you, thank you boss, thank you. Bye भाऊ, you super Saiyan game. Thank you. आता मी इथून चाललोय, मा एक रोहन, आपला रोहन जोडीदार आहे, त्याला आणायला चाललोय. तर त्याला घेऊन जाणार आहे अकलूजला आणि तिथून पुढं मग अकलूजला आपलं काम करूया, काय असेल ते किरकोळ किरकोळ, आणि निघूया मग. तर तर मग जाऊया. मला रोहनचे पप्पा दिसले इथं, त्याच्यामुळे त्यांना हात केला मी. सेवन स्टार you. ला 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 ला. आज मित्रांनो, आज आहे ना, आज एकादशी आहे. आज शक्यतो नॉनव्हेज खाऊ नका, उद्याच्याला पण खाऊ नका, कारण उद्याच्याला मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार आहे, उद्या बी नॉनव्हेज खाऊ नका. आणि मग तुम्ही नॉनव्हेज खायचं तर तुम्ही काय करा, परवा दिवशी खावा, शुक्रवारी खावा, चालतंय. पण आता दोन दिवस एकादश आणि गुरुवार म्हणून नॉनव्हेज काय खाऊ नका. आता रोहनला मी हॉर्न वाजवायला येण्यासाठी, तर बघूया आता किती वेळात येतो या. आर्यन गाडी बाय, जातो दादा. Thank you, thank you Aryan. Varad Jadhav, love you, thank you, thank you. Hi, Jai Jai Hari Mauli. Bharat Gawali, Jai Hari, Jai Hari. Girish एकवीस, रोहनचे पप्पा कोण? रोहनचे पप्पा दत्तू कोळेकर. <laughs> भाऊ तुम्ही नॉनव्हेजचे व्लॉग हिंदीमध्ये करा. दादा नक्की करणार आहे मी आता नॉनव्हेजचे व्लॉग हिंदीमध्ये चालू करणार आहे. जराड जाधव, वरा Varad Varad Jadhav, I love you, thank you. Seven star भाऊ छत्रपती संभाजीनगरला या. नक्की दादा येणार आहे मी, मला यायचंच आहे पण थोडंसं वेळमुळे येत नाही मी. असू द्या, काय अडचण नाही. गणेश वस वसेकर, लव फ्रॉम मोहोळ, सोलापूर जाताना मोहोळ, ठीक आहे, thank you. Harshada Rajput, तुम्ही मस्त मराठी बोलता, thank you. Ramaja Shaikh, माझं नाव माझं नाव घेता का? रमजा शेख. संतोष the Dalve, हाय दादा. Varad Jadhav, love you, thank you. Shreyash Bansode, hello भाऊ, मी मी तुमचा खूप मी तुमचे व्हिडिओ बघतो, thank you. Aparna Pawar, big fan दादा from Jalgaon, wow nice. Aparna Pawar जळगाववरून त्यांनी, thank you. Vaishali Jadhav Indapur. Vikas Sheth, good morning, thank you. Shubham Dar, hi दादा. करण मोरे हाय. स्वप्नाली, नांदेडला कोण असतं का तुमचं? नांदेडला माझे सासरवाड आहे, माझे सासरे आहेत तिकडं, सासू आहे, मेहुणा आहे. आर्यन घाडी, राज राजापूरवरून आहे, wow Rajapur, thank you Aryan Ghadi. Varad Jadhav, love you, I love you, I love you Varan Varad Jadhav. Harsh Harshada Rajput, अ, कौ कौसीला पण या कधी. का कहा पे कुठं मला माहीत नाही बरं का ते. अमरण पटोळे, हॅलो दादा, तुम्ही कुठं राहता? मी इंदापूर राहतो. सेम सर भाऊ, मी संतोष छत्रपती संभाजीनगर अ, आले का भेटा. नक्की दादा, नक्की. आला मी लाईव्ह जाईल, व्हिडिओ टाकेल येणार आहे म्हणून आपण नक्की भेटूया. अ, Vedant Chongale, love from Ratnagiri. Wow, Ratnagiri हापूस आंबे बिंबे तिकडं. बाला बोलवा कधीतरी आम्हाला आंब आंबे खायला आ- आंब्या सीझनमध्ये येऊ तुमच्याकडं. <laughs> अपर्णा पवार, तुम्हाला भेटायला येऊ नक्की एक दिवस. नक्की या, नक्की या. ऑलवेज तुमचं स्वागत आहे. मी अं, काय अडचण नाही, तुम्ही या भेटायला. अं, रमजान शेख, बिग फॅन दादा, thank you. Siddharth लिमे लिमन, चिकन की मटन काय आवडतं? दादा मला दोन्ही आवडतं, तसं काय नाही. मी व्हेज पण खातो, चिकन मटन पण खातो. अं, म्हणजे मी सगळंच आहे. Status status productions for big one. Wow, big one लाल तुम्ही आबाच्या खानावर आता. जगदीश राठोड, हाय दादा. तन्मय तंडे, अं, कुठे चाल कुठे चालले दादा? मी अकलूज चाललो दादा. अं, सिद्धार्थ सा सागर अं, सलगर, इंदापूर. हर्षदा राजपूत, जय जयसिंगपूरला. वॉ हर जयसिंगपूर I think लांब आहे, I think असं मला वाटतंय बरं का. राज राठोड, अं, संतोष the the Dalve दादा, कुठे जात्याव? मी अकलूज जात्याव. <laughs> करण मोरे हाय. तन्मय पटले, जळगावला या कधी. हो नक्की बॉस, नक्की नक्की. दादा तुम्ही पुण्यात येता का नाही? मी पुण्यात राहतो. पुण्यात येतो पण मला वेळ नसतो म्हणून मी जास्त पुण्यात येत नाही. आलो तर कामाला जातो. आणि अं, कोलते पाटील एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी, मी तुम्हाला कमेंट करते, मला भेटायला या तुम्ही. क- या तुम्ही का नाही आला? मी तुमचा मोठा फॅन आहे. तुमच्या व्हिडिओला लाईक करतो, शेअर करतो, सगळ्या मुलांना पाठवून बघतो. आमचे तर नवीन हॉटेल अ, चालले, चिकन कोल्हापुरी खायला या. नक्की बोलवा दादा, मी तुमच्याकडे नक्की भेट देईल, नक्की नक्की भेट देईल, काय अडचण नाही. अ, फलटणला या या कधी. अ, रमजान शेख, काय चालू आहे दादा? मस्त मस्त निवांत चालू आहे दादा, एकदम व्यवस्थित जिंदगी चालू आहे. काही थोड्या अडचणी असतात पण ठीक आहे, त्यात काय तुम्हाला त्या गोष्टी सांगण्यात म्हणजे इंटरेस्ट नाही. आपण फक्त खुश राहूया. <laughs> तुम्ही जामखेडला पण येत जाऊ दादा. हो दादा, जामखेडला पण अं, येईल नक्की. अं, क्रांती मित्र मंडळ कोडोली, दादा तुम्ही कुठे आहे? मी इंदापूरला आहे. वेदांत चौ चोंगले, नक्की या दादा, तुमच्यासाठी काही पण दोन पेटी हापूस आंबे. वाव, मग मला तुम्ही फोन करा अं, ह्याच्यासाठी आपल्या नाही का आ- आंब्याच्या सीझनमध्ये तर मी येतो दादा तुमच्याकडे. एक दिवस आपण तिथे थांबून आंब्याचे बिंब्याचे सगळे व्हिडिओ फिडिओ मस्त मध्ये आंबे बिंबे खाऊ, फिरू इकडे तिकडे.
तुमच्याबरोबर वेळ घालू आपण नक्की, म्हणजे नक्की. मला पण यायचं आहे तिकडं, पण आपल्या तिकडे कोण मित्रच नाहीत, आपल्याला माहितीच नाही, तर कसं येणार? पण तुम्ही भेटला वेदांत तर आपण नक्की जाऊया नक्की. तुम्ही मला फोन करा, मला वाटलं तर इन्स्टाला I डीला विकास किरकत या आय डीला मला मेसेज करा, मी तुम्हाला माझा नंबर शेअर करतो आणि आपण त्याच्यानंतर आपण नक्की भेटूया. आंब्याच्या सीझनमध्ये तिकडे मी येतो, त्यावेळेस खूप खूप मजा करू, काय विषय नाही. Solid Prathamesh Pandit, solid, thank you. भाऊ big big fan, seven star, thank you. Dija अन डीजे अण्णा, फलटणला कधी येत आहे? फलटणला येऊ काय आता, तसं काय टायमिंग नाही, पण बघूया. फलटणला नक्की येऊया दादा, नक्की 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 नक्की. डीजे डीजे अण्णा खूप मेसेज केले, thank you thank you boss. Harshada Rajput, कोल्हापूरला या नॉनव्हेज खायला. कोल्हापूरला यायचं या, येणार आहे लवकरात लवकरच. दादा मी भोरमध्ये राहतो, thank you thank you दादा. संतोष तळवे, कृष्णा, नांदेडला केव्हा यायला? नांदेडला आता सध्या तर लगेच नाही, बघूया आता माळेगावच्या यात्रेच्या वेळेस आलो तर त्यावेळेस आपण भेटूया. I think मी माळेगावच्या यात्रेला येऊ शकतोय असं मला वाटतंय. फलटणला कधी येत आहे? फलटणला नक्की दादा, नक्की नक्की तुम्ही बोलवा मला, मी नक्की येणार आहे. मग काय म्हणताय? नाही नको, जायचं एक फोन केला तर म्हणलं उशीर होते. बरं बरं ठीक आहे ठीक आहे. हा तर मित्रांनो, रोहनचे पप्पा आले होते, तर ते आता रोहन यायला लागलेला आहे. भाऊ कोकणला राहतो मी. वाव, रम रमजा शेख, कोकण कोकण खूप भारी आहे भावांनो. तर नक्की आपण कोकणला येऊया. साताराला कधी येणार आहे? तर भावांनो आता रोहन आलेला, माझं नाव घ्यायचं राहिलंच. रुद्रा शिंदे, रुद्रा शिंदे हा रोहन आलेला आहे. इकडे बघा रोहन आहे. तर कसा रोहन आहे का राहते की असं असतं का, हे रोहन आलेला आहे. तर जाऊया आता, मी चाललोय थोडंसं माझ्या कामानिमित्त भावांनो. तर आम्ही गप्पा मारत मारत जातो, तुम्हाला लाईव्ह दाखवतो, लाईव्ह दाखवतो तुम्हाला आमचा लाईव्ह. काय बाटली ठेवली ना दुधाची भरून?
ठेवेल ठेवेल.
रोहनच्या घरी म्हैस येईल या, आणि आता मी त्यांच्या घरी दुधाची बाटली नेतो आपल्या बारक्यासाठी. रोहनची म्हैस आताची येईल या. किती किती लिटर दूध देते?
पाच पाच.
रोहनची म्हैस पाच पाच लिटर दूध देते एका टायमाला. तर आता तिथनं मी दूध घेऊन जातो या आमच्या बाबड्यासाठी. तर नमस्कार भावांनो, तर बघूया आता. आता मी आपला लाईव्ह कट करतो, कारण का की आता मला आम्ही दोघं गप्पा मारत जातो. वाव, thank you. आणि कोकणला या, कोकणला येऊया, खूप खूप फिरूया. बाबड्या थोडा मोठा होऊ द्या, बाबड्याला घेऊन फिरायचंय मस्त मध्ये. तर ठीक आहे, thank you, धन्यवाद भावांनो, thank you. लाईव्हला रिस्पॉन्स दिला तुम्ही, मला एवढ्या कमेंट केल्या. मी तुम्हाला सगळ्यांना रिस्पॉन्स म्हणजे रिप्लाय नाही देऊ शकलो, तरी आपण नेक्स्ट लाईव्हला किंवा तुम्ही इंदापूरला या भेटायला वगैरे, तर नक्कीच आपण भेटू आपल्या शॉपमध्ये. तर मी आता लाईव्ह क्लोज करतो आणि जातो. मला असं वाटतंय की मला आता आपल्याला लाईव्ह क्लोज करून गेलं पाहिजे. ठीक ठीक वाजतंय कारण रोहन शेटणी मी इंदापूरचा आहे. केतन यादव घ्यायचं यातलं कोणाला?
नाही.
हं?
चला मग.
कोणाला घ्यायचंय का?
नाही तर.
ह्यात कोणाला घ्यायचंय का? टोपीवाल्यांना ह्यात कोणाला घ्यायचंय का?
नका नका, चला. अजिबात नको मामा.
ह्यात कोणाला घ्यायचंय का? नाही.
नाही.
चला. अकोला कळसुबाई का? ओ अकोला कळसुबाई, मी कळसुबाई आलोय. मी कळसुबाईला येऊन गेलेलो. कळसुबाईशी गेला लासुरणे माहित आहे का? लासुरणे, अहो लासुरणे आपल्या इथं जवळ आहे की. हा मग हा, मग लासुरणे जवळ आहे की. मग मग हा लासुरणे जवळ. Thank you दादा, thank you thank you thank you.
आबा पांडे आलाय मग.
A you कळसुबाईला आलोय आपण. मी कळसुबाईला पण जाऊ आणखीन परत कळसुबाई.
क्या हुआ है इधर?
कळसुबाई शिखर खूप फिरण्यासारखं, म्हणजे ते ना चढायला भारी वाटतं. वातावरण खूप खूप छान आहे बाबा. तुम्हाला जर ट्रेकिंगची आवड असेल ना तर कळसुबाईला जावा. महाराष्ट्रातलं सर्वात उंच शिखर कोणतं तर कळसुबाई असं नाव येत असतं त्याचं. तर तुम्ही कळसुबाईला जावा, फिरा, एन्जॉय करा, तिथं जेवण फिवण करा. मस्त आहे कळसुबाईचं वातावरण. आता मी अहो मी तिथलाच आहे की मग. वाव, आता ही केतन यादव तिथलंच के काय हा यादव, केतन यादव कळसुबाईचेच आहेत. Wow nice. अहो खरंच खूप छान वातावरण आहे की राव. लासुरण्याचा, लासुरण्याचा होय, लासुरण्या आपल्या इथेच आहे लासुरणं. दादा मन मोकळे झालं एकदाच. <laughs> Thank you Ketan. Karan More सत्याहत्तर सत्तरला गेलो होते का? नाही गेलो दादा, लय जणांनी सांगितलं जायचंय म्हणून मला वेळ नसल्यामुळे मी गेलो नाही. पण जाऊ सत्याहत्तर सत्याहत्तरला. आता तिथे गेल्यानंतर आपण व्हिडिओ काढला तर खरी टेस्ट सांगायची खोटी सांगायची हे पण प्रॉब्लेम असतो. जर खोटी सांगितलं तर हॉटेलवाला नाराज, खरी सांगितली तर तर तुम्ही म्हणणार प्रत्येक हॉटेलला ते चांगलं चांगलं म्हणतंय, काय बोलायचं. ह्या गोष्टीमुळे मी हॉटेलचे व्हिडिओ बंद केलेत. आता हॉटेलचं जर एखादं प्रमोशन करायचं म्हणलं तर आपण खरी टेस्ट सांगेल तर हॉटेलला मला प्रमोशन करायला आलाय का काय करायला आलाय. <laughs> त्यामुळे मी हॉटेलचे व्हिडिओ बंद केलेत. कसं होतं माहिती आहे का, आपल्याला आपल्याला खोटं बोलता येत नाही आणि जर एखादी टेस्ट खराब असेल तर मग ते ख- खोटं बोलून चांगली चांगली म्हणायचे तुम्हाला तिथं लावायचं, ते मला बरं वाटत नाही. म्हणून मी हॉटेलचे प्रमोशन सध्या बंद केलेत. कसं होतं, चांगलं हॉटेल जे असेल ना त्यालाच जायचं. जे काय चांगलं हॉटेल आहेत ना इकडे जात असेल गाडी
नाही जात.
नाही जात का? जे हॉटेल चांगलं आहेत ना, जे खरंच टेस्ट देतात त्यांचे व्हिडिओ आपण शूट करायचे, बाकी कोणाचे नाही करायचे. तर तुम्हाला तुम्हाला गेल्यास त्याचा फायदा झाला पाहिजे. दादा मी ते महिन्यावर लिहायचं बंद केलं. हो बा दादा, महिन्यावर नाव लिहायचं बंद केलेलं आहे. जय शिवराय दादा. वाळके. हम्म.
धीरज सुरसे. तर भावांनो, मी आता लाईव्ह क्लोज करतो. Thank you, तुम्ही मला एवढा रिस्पॉन्स दिला. तर आजचा दिवस तुमचा सगळ्यांचा सुखाचा, समृद्धीचा, आनंदाचा, भरभराटीचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि लाईव्ह आता बंद करतो. धन्यवाद.